आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी हॉटेलच्या चिमणीवरून झालेल्या वादातून शेजाऱ्याने गुंड बोलावत हॉटेल चालकाला बेदम मारहाण केल्याची घटना अंबरनाथच्या भास्कर नगर परिसरात घडली आहे या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या असून काही जण फरार आहेत अंबरनाथच्या भास्कर नगर परिसरात आर एम टेलर समोर चंद्रकांत गांगुर्डे आणि त्यांचा भाऊ उमेश गांगुर्डे या चा या यांचे चायनीज हॉटेल आहे या हॉटेलची चिमणी त्यांनी शेजारच्या गल्लीतून वर काढली होती यावरून शेजारी राहणारे राकेश गुप्ता यांच्याशी त्यांचे वाद सुरू होते यातूनच राकेश गुप्ता आणि त्यांचा भाऊ तसंच संतोष लष्कर आकाश जगले आणि प्रकाश म्हात्रे यांनी उमेश आणि चंद्रकांत गांगुर्डे या दोघांना मारहाण केली लोखंडाच्या स्टिकने मारहाण झाल्यामुळे उमेश गांगुर्डे यांचं बोट फ्रॅक्चर झालं असून त्यांच्यावर सध्या उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी गुन्हा दाखल करत राकेश गुप्ता आणि त्यांच्या अटक केली तर उर्वरित आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे तर आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जखमी उमेश गांगुर्डे यांनी केली आहे माझं चायनीजचं दुकान आहे आपल्या नगरमध्ये तर त्याच्या ते चिमणीचं मी आपल्या के -के दुकानाच्या बाहेर चिमणी काढली होती तो राकेश गुप्ता म्हणून आहे तो बोलतो ती माझी गल्ली आहे त्याला स्लॅब टाकायचे म्हणून काल तो बोल पुढं घेत काल आम्ही सगळं व्यवस्थित पुढं घेतलं होतं व काल ते स सगळं झालं पण ते आर एम टेलरे त्यांनी सगळं बसून व्यवस्थित सॉल्व करून दिलं होतं पण आज यांनी तिकडचे स्थानिक गुंडेल संतोष लष्कर यांना बोलून मला आणि माझ्या भावाला पूर्ण मारहाण केलेली आहे त्यांनी अक्षरशः एक तो स्टीलचा रॉड काढून बटनाचं रॉड दाबून ते आले आणि त्याच्यानंतर पण त्याचे साथीदार आले दहा ते पंधरा जणं आले आणि त्या सगळ्यांनी आम्हा दोघा भावांना भरपूर मारहाण केली तर त्यांनी एक बटन दाबलं त्या बटनमधून तो रॉड निघाला बाहेर स्टिकचा आणि त्याच्यानी त्यांनी मारायला चालू केलं आम्हाला पहिले त्यांनीच बोलला का मी तुमचा सगळ्यांचा बाप आहे इकडचा नगरचा मी बाप आहे तुम्ही आणि त्याच्यानंतर हे झालं झाल्यानंतर आता तो पोलीस स्टेशनमध्ये माझ्या बायकोला आणला बोलतो तू कसा धंदा चालवतो तुम्ही कसे धंदे चालवतात ते आम्ही बघतो एवढी सर त्यांनी धमकी दिलेली आहे की झाल्यानंतरही तो अजून धमकी देतो की तू कसे धंदे चालवतो तुझं बघतो मी काय करतो एवढं मला आता इथे या हाताला परत बोट फ्रॅक्चर झाला त्याचा रॉड पकडता नाही इकडे पूर्ण या साईडला लागलेलं ते तरी सात आठ जणं होते त्यांचे नावं ते एफ आय आरमध्ये दिलेले आहेत ते आकाश जगले प्रकाश मत्रे वगैरे आहेत ते आणि संतोष लष्कर यांच्यामधलं मेन आणि राकेश गुप्ता आणि त्याचा भाऊ असे पाच जणं तर मेन होते ते मारायला मला आणि माझ्या भावाला संतोष लष्कर याच्यातलं मेन आरोपी आहे सगळ्यात मोठा काय मागणी म्हणजे यांच्यावर कडकसे कडक कारवाई करून काढा कारवाई करावे कलम चांगला लावा यांच्यावर चा। पण तो स्वतःला तो सगळ्यांचा बाप समजतो भाई समजतो तर त्याची दादागिरी चालते भास्करनगरमध्ये अंबरनाथ पोलीस ठाणेमध्ये काल रोजी बारा वाजता यातील फिर्यादी श्री उमेश प्रकाश गांगुडे हे त्यांच्या भावासह पोलिस स्टेशनमध्ये आले होते आणि त्यांच्या बोटाचं एक फ्रॅक्चर झालं होतं त्यांना चिमणी लावण्याच्या कारणावरनं हॉटेलची चिमणी लावण्याच्या कारणावरनं राकेश गुप्ता संतोष लष्कर राकेश गुप्ताचा भाऊ प्रकाश मात्रे आकाश जगले व इतर जे साथीदार आहे आणि त्यांना त्या कारणावरून मारहाण केली होती तर त्याच्यामध्ये सध्या आपल्याकडे त्यातील वहिले पहिले दोन आरोपी गुप्ता आणि त्याचा भाऊ हे दोघं अटक आहेत त्यांना आपण आज रोजी मान्य उल्हासनगर कोर्टामध्ये मा रिमांडकामी हजर करत आहोत व या गुन्ह्यातील हत्यार आहे जे स्टीक लो आहे लोखंडी ते हत्यार जप्त करण्याचा प्रयत्न करत आहोत त्यात तसेच यातील फायदे आरोपी आहेत जे तर त्यांनाही लवकरच अटक करत आहोत आम्ही टीम तयार केलेली आहे त्यांना लवकर ताब्यात देत आहोत कारवाई करत आहोत आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुथाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो